दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी निकाल जाहीर झाला असून बिहार विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी जालन्यात जल्लोष साजरा केला. भाजपा जालना जिल्हा कार्यालय परिसर व शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात येथे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वात हा जल्लोष साजरा करण्यात आला. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वात फटाके फोडून आणि पेढे भरवून हा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे कैलास गोरंट्याल, अक्षय गोरंट्याल, अशोक पांगारकर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी ढोल ताशांच्या तालावर माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी ठेका धरत आनंद साजरा केला. यावेळी माजी आमदार तथा भाजपा नेते कैलास गोरंट्याल यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना माहिती दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
मध्ये भाजपला दणदणीत यश मिळालेलं आहे. तुम्ही जल्लोष साजरा केला जालन्यामध्ये, काय सांगणार, काय भावना आहे?
सा- सर्वप्रथम जय श्रीराम. आज बिहारमध्ये दोनशे त्रेचाळीस सीट पैकी आता जे रुझान मी बघून आलं की दोनशे वर, म्हणजे एकशे नव्याण्णव तर दाखवत आहे, पण मला कॉन्फिडन्स आहे दोनशे वर आपला जाणार आहे. आणि मला वाटतं की बिहारच्या आतापर्यंत जे निवडणूक झाल्या त्यात पहिल्यांदा एनडीएचा एवढा मोठ्या प्रमाणे बहुमत येते आणि मोठा भाऊ म्हणून तिथं भारतीय जनता पार्टी येऊ लागला. लक्षात ठेवा, भारतीय बन- जनता पार्टी आता एकोणनव्वद सीटवर आहे. मी जे बघून आलो म्हणजे मी सन्मान्य नरेंद्रजी मोदी, सन्मान्य अमित शाह, सन्मान्य नितीश कुमार, सन्मान्य योगी यांच्यासोबत महाराष्ट्र मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस यांचा बी धन्यवाद देतो, कारण ते स्वतः बी- बिहारमध्ये जाऊन त्यांनी जे रणनीती, हा, विनोद तावडे यांनी जे रणनीती आखली त्यामुळे हे यशस्वी झालेली आहे. एकीकडं अं, जे गठबंधनचं सरकार होता त्यांचे जे वा- वादे होते त्या- त्यांचे सब फुसके बार झाले आणि जे दोन तीन पार्टी आहे, आता एक पार्टी तर मी ज्यातून आलो ते नामनिशेष होण्याच्या मार्गावर दिसतोय, पण अं, आज ती बिहारची जनताला मी कोटी कोटी धन्यवाद देतो की जे मॅन्डेट त्याने एनडीए ला दिला आणि त्यासाठी मी जालना जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टी वतीने ते बिहारचे सर्व वोटरना त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो.
काँग्रेसने त्या ठिकाणी अ, वोट चोरीचा मुद्दा उपस्थित केला होता आणि त्या ठिकाणी अपप्रचार केला होता, मात्र ते सगळे अपप्रचार जे ते फेल गेल्याचे पाहायला मिळते.
ते बघा, मी मी सांगतो की आतापर्यंत जे जे आरोप त्यांनी केला आतापर्यंत सिद्ध झाला का? गेल्या एका वर्षापासून वोट चोरीचा मुद्दा होता, ते खुद्द सक्सेस झाला. म्हणजे मी म्हणा आता ते ठीक आहे, त्या पार्टीतून मी आलो म्हणून त्याच्यावर जास्त टीका करत नाही, पण बिहारची जनतेला धन्यवाद व्यक्त करतो.
चलो, हिंदी बाद में लेंगे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.